काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य काजू मंडळाची योजना एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत लाभ घेण्याची संधी. प्रस्ताव सादर करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्याचं आवाहन. काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या काजू बी अनुदान योजनेस एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याची माहिती कृषी पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी दिली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काजू उत्पादक शेतकऱ्यांनी खालील अटी पूर्ण करणं आवश्यक आहे. सातबारावर काजू लागवडीची किंवा झाडांची नोंद आवश्यक आहे. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांकडून उत्पादन दाखला मिळवणं आवश्यक आहे. काजूची विक्री नोंदणीकृत काजू व्यापारी, सहकारी संस्था, खरेदी विक्री संघ किंवा नोंदणीकृत काजू प्रक्रियादार यांच्यामार्फतच करणं गरजेचं आहे. विक्री पावतीवर खरेदीदाराचा जीएसटी क्रमांक, शेतकऱ्याचं संपूर्ण नाव आणि पत्ता असणं आवश्यक आहे. आधार कार्डशी जोडलेले बचत बँक खात्याचा क्रमांक आणि इतर तपशील आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी काजू बी अनुदान योजनेचा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य काजू मंडळाच्या चंदगड येथील उपविभागीय कार्यालयात सादर करावा. या योजनेमुळे काजू उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ मिळेल आणि त्यांच्या उत्पादनाचा लाभ अधिकाधिक मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. शेतकऱ्यांनी वेळेत प्रस्ताव सादर करून योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.